महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस प्लसचं स्वप्न पाहणाऱ्या भाजपचाच राज्यात परफेक्ट कार्यक्रम होतोय. महायुतीत शिंदेंना आणि अजितदादांना कुठल्या जागा सोडायच्या इथंपासून ते उमेदवार कोण असणार हा सगळा कंट्रोल भाजपचा असायचा. पण याच महायुतीत मोठ्या भावाच्या भूमिकेत वावरणाऱ्या भाजपला मेजर झटका बसतोय. महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त प्रभाव असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रात भाजपला एकही जागा निवडून आणता येत नाहीये असं चित्र सध्या क्लिअर होऊ लागले. शिंदे आणि अजितदादांना जागा सोडून भाजपनं पश्चिम महाराष्ट्रात उतरलेल्या पाच जागांवर आपले दिग्गज उमेदवार मैदानात उतरवले. या पाच पैकी एक जागा सोडता इतर चारही जागा दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या ताब्यात होत्या. पण राजकारण रिव्हर्स गिअरमध्ये पडलं आणि या पाचही जागांवर भाजपला महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून चारही मुंड्या चितपट मिळतोय अशी परिस्थिती निर्माण झाली. आता भाजप पश्चिम महाराष्ट्रात लढवत असलेल्या या पाच जागा कोणत्या? विद्यमान खासदार भाजपचेच असतानाही भाजपवर पश्चिम महाराष्ट्रातून तडीपार होण्याची वेळ का आली तेच सांगणार हा व्हिडिओ. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सेंटर पॉईंट म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. शेती, उद्योग, सहकार, शिक्षण संस्था आणि कोटींची उलाढाल करणारी अनेक शहरं याच पश्चिम महाराष्ट्रात आहेत. मुळात राज्याच्या राजकारणावर पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांचा बराच डॉमिनन्स राहिलाय. म्हणूनच हा पट्टा प्रत्येक राजकीय पक्षासाठी महत्त्वाचा असतो. सुरुवातीला काँग्रेस आणि राष्ट्रवादी तर वन साइड निवडून येत होती. या दोन्ही पक्षांचा इथल्या मतदारसंघावर दबदबा होता. पण हळूहळू हा स्पेस भाजपनं आणि शिवसेनेनं भरून काढला आणि इथं अटीतटीचे सामने व्हायला लागले. पश्चिम महाराष्ट्र वर्चस्वाखाली आणायचा आणि काँग्रेस राष्ट्रवादीचा इथला प्रभाव कमी करायचा हा भाजपच्या राजकारणाचा एक भाग राहिला. म्हणूनच इथून आपल्या पक्षाचे खासदार निवडून आणण्यासाठी भाजपनं आपली सारी ताकद खर्ची घातली. मोदी आणि दिल्लीतील मंडळींच्या सभा घेतल्या. पण भाजपनं या पट्ट्यातून जे पाच उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवले होते ते सर्वच्या सर्व डेंजर झोनमध्ये असल्याचं आता मतदानानंतर बोललं जात आहे. आता पश्चिम महाराष्ट्रातून भाजपच्या ज्या पाच मतदारसंघातून दांड्या गुल झाल्या आहेत त्यातली पहिली जागा आहे ती म्हणजे साताऱ्याची. राष्ट्रवादी नाही तर साताऱ्यात फक्त आपला शब्द चालतो असं धाडसाने बोलणाऱ्या उदयनराजेंनी दोन हजार एकोणीस मध्ये घड्याळाच्या चिन्हावर निवडून येऊन राजीनामा दिला आणि भाजपचं कमळ हाती घेत पोटनिवडणूक लढवली. पण तेव्हा पवारांच्या पावसातल्या सभेनं दाखवून दिलं की इथं फक्त राष्ट्रवादीचाच ब्रँड चालतो. श्रीनिवास पाटील निवडून आले. उदयनराजे आणि भाजपसाठी ही मोठी मानहानी ठरली. म्हणूनच दोन हजार चोवीस साठी इथून शरद पवारांनी शशिकांत शिंदे यांना मैदानात उतरवलं आणि भाजपकडून उदयनराजेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होत नव्हता. कदाचित भाजपला आपण इथून डेंजर झोनमध्ये आहोत याची कल्पना आली असावी. पण अखेर शेवटच्या यादीत राजेंच्या नावाची घोषणा झाली खरी, पण तोपर्यंत शशिकांत शिंदे यांची मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात तुतारी पोहोचली होती. महायुती एकत्र लढत असली तरी उदयनराजेंचा प्रचार करण्यात शिंदे आणि अजितदादांच्या आमदारांनी चांगलाच ढील दिला होता. शेवटी राजेंनी एकट्यानेच ताकद लावली. मोदींनीही राजेंसाठी सभा घेतली.
पण प्रचार टू मतदानापर्यंतच्या साताऱ्याच्या सगळ्या घडामोडी पाहिल्या तर उदयनराजेंना सलग दुसऱ्यांदा शरद पवारांकडून धोबीपछाड मिळतोय असं एकूणच वातावरण आहे. त्यामुळे उदयनराजेंसारखा मोहरा फोडून दोन सहकारी पक्षांचा बॅकअप असतानाही सातारा नशिबात नाहीच अशी भाजपची परिस्थिती झाली. पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या दुसऱ्या जागेवर भाजपच्या दांड्या गुल होणार असं बोललं जातंय तो मतदारसंघ म्हणजे माढ्याचा. माढा आणि शरद पवारांना पाडा असं म्हणत भाजपनं दोन हजार एकोणीसला इथून भाजपचा खासदार निवडून आणला. माढ्यात जास्तीत जास्त आमदार पेरून भाजपची ताकद बरीच वाढवली. लोकसभेचं बिगुल वाजताच भाजपनं इथून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना रिपीट उमेदवारी जाहीर केली. खरं तर निंबाळकरांना उमेदवारी मिळता कामा नये अशी रामराजे आणि मोहिते पाटलांसारख्या महायुतीतल्या दिग्गज नेत्यांची मागणी होती. पण त्याकडे कानाडोळा करत भाजपनं आपलं राजकारण पुढे रेटलं. आपल्याला हलक्यात घेतल्यानं मोहिते पाटलांनी स्थानिक नेत्यांना सोबत घेत पक्षविरोधी भूमिका घेतली. शरद पवारांची तुतारी हाती घेत भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात लढत दिली. Dhairyasheel Mohite Patil plus Uttamrao Jankar plus Ramraje plus पवारांच्या सहानुभूतीची मतं हे सगळं गणित जोडून पाहिलं तर माढ्यातून तुतारी फिक्स हे प्रत्येकजण सहजपणे बोलू लागलाय. थोडक्यात काय, भाजपच्या हातातोंडात असणारा खासदारकीचा घास आता अतिविश्वासामुळे पक्षाला नडला असं म्हणायला हरकत नाहीये. मोदींनी दोन सभा घेऊनही माढा हातातून गेला तर भाजपसाठी हा मोठा धक्का असेल एवढं मात्र नक्की. पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा गेम झालेली तिसरी जागा आहे ती म्हणजे सोलापूरची. काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांचं राजकारण संपवत भाजपनं इथून सलग दोन टर्म आपला खासदार निवडून आणला. लिंगायत फॅक्टर डोळ्यासमोर ठेवून भाजपला हा विजय सोपा झाला. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघातून भाजपनं यंदा वेगळी खेळी करत फडणवीसांचे डोक्यावर आशीर्वाद असणाऱ्या ram satpute यांना तिकीट देऊन सर्वांना धक्का दिला. तर काँग्रेसकडून वडिलांच्याच पराभवाचा वचपा काढण्यासाठी शिंदेच्या कन्या म्हणजे प्रणिती शिंदे या मैदानात उतरल्या. सोलापुरातील भाजपच्या प्रचाराचा बेसलाईन ठरला तो म्हणजे हिंदुत्वाचा अजेंडा. मोदींपासून फडणवीसांपर्यंत सर्वांनी कट्टर हिंदुत्वाचं कार्ड वापरत जाहीर सभांमधून वातावरण तापवलं. पण यंदाची निवडणूक मूलभूत प्रश्नांवर लढली गेल्यानं आणि भाजपला कंटाळलेल्या जनतेची सुप्त लाट शिंदेच्या पाठीशी उभी राहताना दिसली. दलित, मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतं एकत्रितपणे पंजाच्या पाठीशी उभी राहिल्यानं चार तारखेला सोलापुरात पुन्हा एकदा काँग्रेसची शिंदेशाही लोकशाही मार्गाने चालेल असं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. अर्थातच पहिल्याच टर्ममध्ये आमदार झालेल्या ram satpute यांना पहिल्याच टर्ममध्ये खासदार होण्याचं भाग्य दिसत नाहीये असं एकूणच निकालाचा अंदाज सांगतोय. भाजप पश्चिम महाराष्ट्रातून बॅकफुटला गेलेली चौथी जागा आहे ती म्हणजे सांगलीची. सलग दोन टर्म संजय काकांच्या रूपानं भाजपनं दबदबा ठेवलेल्या सांगलीवर यंदा विशाल पाटलांचा पंजा चालणार हे फिक्स समजलं जात होतं. पण जागा वाटपाच्या तिढ्यात काँग्रेसनं सांगलीचा बळी दिला आणि ही जागा ठाकरेंच्या गटाला सुटली. मतदारसंघात आपली ताकद नसतानाही ठाकरेंनी सांगली हट्ट करत अगदी नवख्या उमेदवार चंद्रहार पाटलांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं.
भाजपकडून संजय पाटलांची उमेदवारी निश्चित होतीच, पण विशाल पाटलांसाठी हा मोठा धक्का असल्यामुळं त्यांनी आघाडीच्या चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागं घ्यावी यासाठी बरेच प्रयत्न करूनही सोल्युशन निघत नसल्याचं लक्षात येताच त्यांनी सांगलीतून अपक्ष उभं राहत दंड थोपटलं. वंचितनंही विशाल पाटलांना पाठिंबा दिल्यानं या तिहेरी लढतीत विशाल पाटलांचं वजन वाढलं. नो मशाल ओनली विशाल अशी सहानुभूतीची लाट पुण्या मतदारसंघात निवडणुकीच्या दरम्यान पाहायला मिळाली. विश्वजित कदमांच्या रूपानं काँग्रेसचा मिळालेला मदतीचा छुपा हात, वंचितच्या हक्काची दलित मुस्लिम वोट बँक आणि दादा पाटील घराण्याचं राजकारण यामुळं विशाल पाटलांचा लिफाफा यंदा दिल्लीत जाणार असा कॉन्फिडन्स तसा ठाकरे गट सोडून सर्वांनाच आहे. तसं बघायला गेलं तर आघाडीच्या खात्यात जाणारी एक जागा काँग्रेसच्या शहाणपणामुळं आणि ठाकरेंच्या हट्टीपणामुळं हातची गेली. विद्यमान खासदार असणाऱ्या सांगलीत भाजपचा दांड्यागुल झाल्या असल्या तरी विकेट काँग्रेसचीच गेले असं म्हणायला स्कोप उरतो. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपची जी पाचवी जागा रेड झोनमध्ये आहे आणि तो मतदारसंघ आहे म्हणजे पुण्याचा. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पुण्यावर मागच्या दहा ते पंधरा वर्षापासून भाजपनं निर्विवाद वर्चस्व गाजवलं. गिरीश बापटानंतर भाजपची पुण्याची परंपरा कोण चालवणार असा पडलेला प्रश्न असताना muralidhar mohol यांना प्राधान्य देऊन भाजपनं अचूक खेळी केली. एकतर मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवून पारंपरिक ब्राह्मण मतदारांना भाजपनं शांत केलं. त्यात मराठा उमेदवार देऊन जातीय राजकारणाच्या दृष्टीनं मोहोळांची उमेदवारी ही चांगली समजली गेली. महापौर पदाचा त्यांना असणारा अनुभव आणि शांत संयमी नेतृत्व असल्यामुळं पुणे भाजपसाठी वन साइड ठरेल असं बोललं गेलं. पण काँग्रेसने कसब्याच्या पोटनिवडणुकीत भाजपसाठी जायंट किलर ठरलेल्या रवींद्र धंगेकरांना तिकीट देऊन पुण्याची जागा रेसमध्ये आणली. काँग्रेसला पुण्यातून पहिल्यांदाच दिस is Dhangekar सारखा पॉप्युलर चेहरा मिळाल्यामुळं आणि महाविकास आघाडीने ताकद लावल्यामुळं पुण्याचं मतदान घासून झालं. भाजपचं केडर मजबूत असल्यानं आणि युतीनं जीव तोडून काम केल्यानं मोहोळ जिंकतील असं बोललं जात असताना धंगेकरांच्या पाठीशी असणारं बहुजन समाजाचं मतदान वर्कआउट झालं तर पश्चिम महाराष्ट्रातील भाजपची पाचवी जागाही रेड झोनमध्ये जाऊन भाजपला इथूनही भोपळाच मिळू शकतो. तर हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातून भाजपला खरंच एकही जागा मिळणार नाही असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.